वारी गेली कित्येक वर्षापासून अविरतपणे चालत आलेली ही महाराष्ट्राची महान अशी परंपरा.
माझी बहीण चंद्र.
महाराष्ट्रातील अनेक तीर्थक्षेत्रावरून आषाढी एकादशीनिमित्त अनेक दिंड्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतात. त्यापैकीच एक सर्वात महत्त्वाचा सोहळा म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराजाची पालखी आळंदी ते पंढरपूर अशा पद्धतीने जात असते आणि या सोहळ्यामध्ये लाखोच्या संख्येने वारकरी आपापल्या मानाच्या फडानुसार या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होतो. यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराजाच्या पालखीचे आळंदी देवस्थानावरून 19 जून रोजी प्रस्थान झाले होते आणि आज ही पालखी दिवे घाटामध्ये येऊन पोहोचली आहे. संतांच्या उक्तीप्रमाणे हा सुख सोहळा स्वर्गी नाही. खरंच माऊली संत ज्ञानेश्वर महाराज असेल किंवा तुकाराम महाराज असेल किंवा महाराष्ट्रातील अनेक देवस्थानावरून निघालेल्या या पालख्या, या वारीचा आनंद स्वर्गापेक्षाही कितीतरी पटीने मोठा आहे आणि हा सुख सोहळा पाहण्यासाठी स्वर्गातून सुद्धा देवी देवता नक्कीच डोकावत असतील.
माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा.
आणि पावसाळ्याचे दिवस असल्याने हा दिवेघाट सुद्धा अगदी हिरवळीने नटलेला आहे. या सुंदर अशा घाटातून सर्वच वारकरी व या मानाच्या पालख्या विठू माऊलीचा नामघोष गजर करत हा घाट सैर करत आहेत.
पाप भंगा करीतसे करीतसे हा करीतसे पाप भंगा.
या माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये असंख्य जवळपास 500 पेक्षाही जास्त दिंड्या सहभागी होतात. त्यामध्ये माऊलींच्या रथापुढे 27 मानाच्या पालख्या व माऊलींच्या रथामागे असंख्य अशा पालख्या आपल्याला हा दिवेघाट सैर करत असताना पाहायला मिळत आहेत. सध्या या दिवे घाटातील रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू असल्याने दरड कोसळू नये म्हणून किंवा पावसाळ्याचे दिवस असल्याने या ठिकाणी दरड कोसळण्याची शक्यता असल्या कारणाने या दिवे घाटातील सुंदर पालखीचे दृश्य टिपण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक घाटातील डोंगरावर गर्दी करत असतात. परंतु यावर्षी प्रशासनाने डोंगरावरून दिंडीचे विहंगम दृश्य घेण्यासाठी बंदी घातलेली आहे.
म्हणून अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी होऊन दिंडीचे दृश्य टिपत आहे.
पुंडलिक हे बंधू, पुंडलिक हे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, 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 माझे माहेर पंढरी.
तर माऊली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला नक्की असेल. आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की यानंतर होणारा रिंगण सोहळा आपण आपल्या चॅनलवरती ड्रोनच्या माध्यमातून नक्कीच टिपणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा. आपल्या कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहायला विसरू नका. बोला पुंडलिक वरदा हार विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण. आ.